नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T News India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
कोल्ही येथे वनजमिनीवर वैद्यकीय महाविद्यालय बनवण्यात यावे अशी मागणी कोल्ही-गव्हा आजंती गटग्राम पंचायत येथील जनतेने जिल्हाधिकारी वर्धा यांच्याकडे केली. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झाले तेव्हापासून हिंगणघाट येथील जनसामान्यांची मागणी होती की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगणघाट या शहरासाठी व्हावे, यासाठी पुरुष विद्यार्थी तसेच महिलांनी लढा दिला. त्यासाठी पुरुष व कृती समितीच्या महिला मंडळींनी भर उन्हात, पावसात, हिवाळ्यात डॉक्टर बी आर आंबेडकर चौकात निदर्शने व धरणे आंदोलन केले होते. स्थानिक आमदार, विरोधी पक्ष आणि जनता अशा समन्वयातून संधीचे सोने करत प्रामुख्याने महिला कृती समितीच्या आणि जनतेच्या मागणीला यश आले. शहरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिवाळी अधिवेशनात मंजूर करण्यात आले. परंतु महत्त्वाचा प्रश्न वैद्यकीय महाविद्यालय कुठल्या जागेवर व्हावे याचा जिल्हाधिकारी महोदय यांच्याशी चर्चेदरम्यान तीन मुख्य जागा प्रस्तावित होत्या. हिंगणघाट शहरवासियांना वैद्यकीय महाविद्यालयामुळे उद्योगधंद्यांमध्ये व्यावसायिकदृष्ट्या होणारा लाभ पूर्णपणे नागरिकांपासून हिसकावून घेतला जायला नको. यावरून लक्षात घेतले पाहिजे की जर अगोदर ठरलेल्या तीनही जागांचा सखोल विचार करून मगच निर्णय घ्यावा. कोल्ही-गव्हा लगत असलेली जमीन वैद्यकीय महाविद्यालयाकरता सर्वात जास्त सोयीस्कर अशी आहे. सर्व अहवाल पाहता असे निदर्शनास येते की शासनाची स्वतःची जमीन असताना आपण दुसऱ्या कुठल्याही जागेची रीतसर अभ्यास करून सर्व जागेची पाहणी करा व आपल्याला ही जागा निश्चितच उपयोगी पडेल हीच अपेक्षा कोल्ही ग्रामवासियांनी केली, असे निवेदन जिल्हाधिकारी यांना करण्यात आले. निवेदन देतेवेळी प्रीतम कुमरे, ग्रामपंचायत सदस्य आजंती, मारुती ढगे उपसरपंच, बाळाभाऊ मानकर, मनोज कळमकर, धनंजय सराटे, अमन मेश्राम, करण उईके उपस्थित होते. H T News मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.